काकासमोर शेतकरी पुत्र वैभवचा प्रवास ठरला शेवटचा. पंचगव्हाण उबारखेडा येथे रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे लेंडी नाल्यास आलेल्या पुरामुळे मिलिंद नामदेव गवार गुरु आणि त्यांचा पुतण्या वैभव मनोज गवार गुरु हे रात्री मोटरसायकलने आपल्या पेरलेल्या सोयाबीन पिकाचं रक्षण करण्यासाठी गेले होते. परत घरी जात असताना रात्री साडेनऊ वाजता अचानक लेंडी नाल्यास पूर आला. पुराच्या पाण्याचा अंदाज न आल्याने काका मिलिंद गवार गुरु व पुतण्या वैभव मनोज गवार गुरु हे दोघेही पुरात वाहून गेले. मिलिंद याने नाल्याच्या काठावर असलेल्या झाडाच्या फांदीला पकडून वर आला, परंतु वैभवला वाचवू शकले नाही, कारण तो पाण्यात दूरवर वाहत गेला होता. अखेर सकाळी सहा वाजता वैभव मृतावस्थेत आढळून आला. त्याला पोस्टमार्टमला ग्रामीण रुग्णालय तेल्हारा येथे पाठवण्यात आले. पुढील तपास तेल्हारा पोलीस स्टेशन ठाणेदार उले माले यांच्या मार्गदर्शनात कर्मचारी करीत आहेत. वैभव गबार गुरु हा इयत्ता बारावी सेठ बशिंदर महाविद्यालय तेल्हारा येथे शिक्षण घेत होता. तो आई वडिलांचा एकुलता एक मुलगा होता. तो गेल्याने संपूर्ण पंचगव्हाण उबारखेड गावावर दुःखाचा डोंगर पसरला आहे. लेंडी नाल्यावरील हा पूल अतिशय लहान आहे. तो आजूबाजूला पूर्णपणे खचून गेलेला आहे. प्रशासनाने लक्ष देऊन लेंडी नाल्यावरील पूल बांधावा अशी मागणी पंचगव्हाण परिसरातील नागरिक करीत आहेत. न्यूज नाईन वन मराठीसाठी आशिष वानखेडे, अकोला.
पेरलेल्या पिकांची राखण करण्याकरता गेलो असता, घरी परत येत असताना नाल्याला अचानक पूर आला. पाण्याने त्यामध्ये पडून वाहून गेलो. मी कसाबसा बचून बाहेर आलो, परंतु माझा पुतण्या हा वाहून गेला. बस.